मित्रो, मला सांगा, इतक्या वर्षात हलाल आणि झटका या दोन शब्दांचा तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य हिंदूंशी तसा कधी थेट संबंध आलाय का? आला होता का? नाही ना. हल्ली भारतातल्या, महाराष्ट्रातल्या, आपल्या मुंबई पुण्यासारख्या शहरांमधल्या डिपार्टमेंटल स्टोअर्समध्ये, डीमार्टमध्ये, रिलायन्स फ्रेशमध्ये किंवा अगदी गल्लीतल्या वाण्याकडे मिळणाऱ्या वाण सामानांच्या सामानांवरच्या ज्या पॅकिंगवर हलाल सर्टिफाईड फूड असा शिक्का मारलेला आपण बघतोय, आपल्याला तो दिसू लागलाय. आणि हे हलाल सर्टिफिकेशन नेमकं काय आहे यावर चर्चा सुरू झाली. मुसलमानांना त्यांच्या धर्मानं जसं सांगितलंय तसं खाण्यायोग्य अन्न म्हणजे हलाल, हलाल फूड. आणि हे हलाल सर्टिफाईड फूड दुकानांमधून विकायचं असेल तर त्यासाठी हलाल सर्टिफिकेशन घेणं आवश्यक आहे, असा एक नवा फतवा कोणीतरी काढलाय आणि हे आत्ता आत्ता आपल्या निदर्शनास आलेलं आहे. मागे आपण या हलालच्या गौडबंगाल कारभाराबद्दल बोललो होतो, एक स्वतंत्र व्हिडिओ केलेला आहे. हलाल सर्टिफिकेशनचा हा जो प्रकार आहे ना, हे हलाल सर्टिफिकेशन देतं कोण? तर जमायत उलेमाए हिंद नावाची एक ट्रस्ट आहे, हलाल ट्रस्ट. या तथाकथित ट्रस्टचे धागेदोरे हे जिहादी गटांशी जोडलेले आहेत आणि आपण जी कुठली हलाल सर्टिफिकेशनवाली वस्तू घेतो त्या प्रत्येक पॅकेटमागे, कारण हे हलाल सर्टिफिकेशन घेण्यासाठी फार मोठी रक्कम मोजावी लागते कंपन्यांना. म्हणजे हा जो काही पैसा जातो तो पैसा नंतर त्या प्रत्येक पॅकेज फूडमधून ती कंपनी वसूल करत असते. म्हणजे अल्टिमेटली एंड युजर जो असतो, तुमच्या माझ्यासारखा माणूस जो दुकानात जाऊन ते वस्तू खरेदी करतो, त्याला या हलाल सर्टिफिकेशनचा थेट बडगा बसत असतो. म्हणजे हा जो काही फटका बसतो तो आपल्याला बसतो. आपण जी काही 10 रुपयाची, 15 रुपयाची, 20 रुपयाची, 50 रुपयाची, 500 रुपयाची जी वस्तू विकत घेतो त्याच्यावर हलाल सर्टिफिकेशनचा ठप्पा असेल तर त्याचा जो काही खर्च आलेला आहे तो आपल्याकडून वसूल केला गेलेला आहे, हे लक्षात ठेवा. आता आपल्याकडून वसूल केलेला जो पैसा आहे, गोळा केलेला जो पैसा आहे, तो थेट वापरला जातो दहशतवाद पसरवण्यासाठी, जिहाद्यांना पोसण्यासाठी, त्यांना शस्त्र, दारुगोळा, RDX खरेदी करून देण्यासाठी, या जिहाद्यांचं ट्रेनिंग कॅम्प चालवण्यासाठी. म्हणजे नाक्यावरच्या संतुवाण्याकडून 4 आण्याचे 3 आणले तरी त्यातला एक हिस्सा हा जिहाद पोषण्यासाठी वापरला जातो, हे लक्षात घ्या. पतंजली, डाबर, हल्दीराम ही नावं वाचली की कसं वाटतं ना आपल्याला की ही या हिंदू कंपन्या आहेत, पण यांच्या या कंपन्यांची जी प्रॉडक्ट्स आहेत ना, ही सुद्धा हलाल सर्टिफाईड दिसतात आपल्याला. का? तर अरब कंट्रीजमध्ये एक्सपोर्ट करण्यासाठी हे हलाल सर्टिफिकेशन गरजेचं आहे. म्हणजे यांचा माल जर UAE, Dubai या भागात पाठवायचा असेल तर त्याच्यावर हलाल सर्टिफिकेट लागतं. त्याशिवाय जिन्नस अरब राष्ट्रांमध्ये विकता येत नाहीत, म्हणे नाही, खरोखर विकता येत नाहीत. आपल्या पार्लेजीच्या पुड्यावर सुद्धा हलाल शिक्का दिसला कधी तर तुम्हाला आश्चर्य वाटून घेऊ नका. पण जो माल एक्सपोर्ट करायचा आहे त्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही आहे, पण भारतात विकायच्या मालावर कशाला हलालचे शिक्के मारताय? का आम्हाला भुर्दंड देताय?
आणि या हलालमधून जो कमवलेला पैसा आहे तो अल्टिमेटली परत आमच्याच जीवावर उठणाऱ्या त्या जिहाद्यांच्या पालनपोषणासाठी वापरला जातोय, त्यांना बंदुका घेण्यासाठी वापरला जातोय, त्या बंदुकीतली गोळी खरेदी करण्यासाठी वापरला जातोय. हे खरं दुखणं आहे. हलाल ट्रस्टच्या आयता माल कमवण्याच्या या स्कीमला आळा घालायचा असेल तर आणि पर्यायानं जिहाद्यांना होणारा अर्थपुरवठा रोखायचा असेल तर हलालवर बंदी आणायलाच हवी, किमान भारतात तरी. हा झाला हलाल या विषयावरचा एक पैलू. सध्या जो हलाल की झटका हा वाद डोकं वर काढतोय त्या वादालाही या आधीच्या हलालची एक बारीकशी किनार आहे. तेव्हा हलाल सर्टिफिकेशनबद्दल आधी मी तुम्हाला अवगत केलं ते उगाच नाही. मांसाहारी हिंदूंच्या खानपान सवयी आणि परंपरा यांच्याशी संबंधित हा विषय आहे. जे मांसाहार करतात, विशेषतः मटण खातात, त्यांना ते बकऱ्याचं आहे, बकरीचं आहे की मेंढ्याचं आहे हे सुद्धा कळत नाही बऱ्याचदा. मग हलाल आणि झटका काय घंटा कळणार आहे? तरी अनेक लोक या वादात उतरलेत, फार जोशात तावातावानं बोलतायत. या वादाला तोंड फुटण्याचं निमित्त ठरलंय मंत्री नितेश राणे यांनी उद्घाटन केलेल्या मल्हार सर्टिफिकेशन. हिंदू खाटीक समाज जी मटणाची दुकानं चालवतात त्या दुकानांना मल्हार सर्टिफिकेशन द्यावं. या दुकानात स्वच्छ आणि भेसळमुक्त मांस मिळेल याची खात्री असेल, म्हणजे फक्त बकऱ्याचं मटण. गोमांस किंवा गोवंशातल्या इतर प्रजातीमधलं कुणाचंही मांस बकऱ्याच्या मटणात मिक्स न करता जे इतर ठिकाणी होत असतं आणि हे उद्योग करणारे अर्थातच जाळीदार टोपीवाले असतात. मल्हार सर्टिफिकेट हे केवळ या भेसळीपुरतं मर्यादित नाही आहे, तर खाटकाकडून बकरं कापताना ते कसं कापलं जातं यावर देखील बऱ्याच गोष्टी अवलंबून असल्याचं जेव्हा समोर येतंय, त्यामुळे या सगळ्या मल्हार सर्टिफिकेट, हलाल झटका आणि यांच्यामध्ये चाललेला हा जो वाद आहे त्याचं महत्त्व वाढलेलं आहे. त्यामुळं हे नेमकं काय आहे, हलाल काय, झटका काय, हे समजून घेणं फार गरजेचं आहे. तेही तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. हलाल करणं म्हणजे जनावराच्या मानेवर पुढच्या बाजूने एक हलकासा चिरा मारून त्याची श्वासनलिका कापून टाकणं, ज्याला सल्ला मारणं असंही म्हटलं जातं. श्वासनलिकेसह अनेक रक्तवाहिन्या त्याच्या आजूबाजूच्या आहेत, त्या कापल्या जातात, पण मागच्या बाजूचा मणक्याचा आणि त्यातून वाहणाऱ्या मज्जातंतूचा जो प्रवाह आहे तो तसाच ठेवला जातो. हलाल केलेल्या जनावराला श्वासनलिका कापल्यानं श्वास घेता येत नाही, ते तडफडून मरतं. सोबत रक्तवाहिन्या कापल्या गेलेल्या असल्यामुळे रक्त वाहून जात असतं. या प्राणांतिक वेदना मज्जातंतू शाबूत असल्यानं मेंदूपर्यंत पोहोचवल्या जात असतात आणि तो प्राणी अत्यंत वेदना सहन करत करत हाल हाल म्हणजेच हलाल होऊन मरतो. मरेपर्यंत म्हणजे देह निष्प्राण होईपर्यंत त्याचा मेंदू विचार करत असतो. अत्यंत दुःखदायक आणि नकारात्मक विचार त्या प्राण्याच्या मेंदूत प्रवाहित होत असतात. मला का मारलंय, मला का हा त्रास दिला जातोय.
मेंदूकडून याच नकारात्मक संवेदना साऱ्या शरीराकडे प्रवाहित होतात. तास अर्धा तास हा जो काही कालावधी आहे हलाल केल्यापासून जनावर मरेपर्यंतचा, त्या कालखंडात जी नकारात्मकता त्या देहात पसरलेली असते त्याचेच तुकडे करून खाटीक मांसाहारी लोकांना किलोच्या भावानं मटण विकतो. प्राणीमात्रांना हलाल करून मारणं आणि मग खाणं हे योग्य की अयोग्य हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण ज्या जनावराच्या शरीरात नकारात्मक ऊर्जा जी आहे ती प्रवाहित झालेली आहे आणि तीही प्राण कंठाशी आलेले असताना ती नकारात्मकता नंतर त्या मटणाच्या माध्यमातून, भोजनातून आपल्या ताटात आणि ताटातून आपल्या पोटात, म्हणजे आपण ती नकारात्मकता एक प्रकारे ग्रहण करतोय. ती ग्रहण करणं हे न पटण्यासारखं. या उलट झटका पद्धतीनं बकरं कापणं हे त्या जनावराला जास्त त्रास न देता एका झटक्यात त्याचा जीवनप्रवास संपवून टाकणार आहे. म्हणजे एक घाव दोन तुकडे, कुठलाही नकारात्मक विचार त्याच्या डोक्यात, त्या जनावराच्या डोक्यात येण्याआधीच प्राण गेलेला असतो. आता मुंडकं छाटलं की रक्त प्रवाहित होतंच, मग ते हलाल करून मारा किंवा झटक्यात मारा. हलाल पद्धतीत बकऱ्याच्या शरीरातलं रक्त संपूर्णपणे वाहून जातं असा दावा केला जातो. तसाच झटका पद्धतीतही रक्तप्रवाह होतोच, तेवढंच रक्त वाहून जातं. त्यामुळे जनावर कापण्याची कोणती पद्धत योग्य, झटका की हलाल, हे सुज्ञ माणूस स्वतःच स्वतःचा विचार करून नीट समजून घेऊ शकतो. आता गंमत अशी आहे की हलाल हे अनहायजेनिक, अनसायंटिफिक आहे, त्याला पर्याय हा झटका आहे. पण हलालसोबत इस्लामिक मान्यता जोडलेल्या असल्यानं महाराष्ट्रातल्या झटका प्रमोशनला वेगळ्याच पातळीवर विरोध होताना दिसतोय. आता एक महत्त्वाचा मुद्दा, खाटीक कोणाला म्हणतात हा साधा प्रश्न आहे. उत्तरही सोपं आहे. जो जनावर मारतो आपण म्हणतो तुला खाटकाकडे पाठवतो, म्हणजे बैल म्हातारा झाला की त्याला बाजार दाखवायचा असतो. थोडक्यात बाजार म्हणजे खाटकाचं दुकान दाखवायचं असतं. म्हणजे खाटीक काय करतो, जो जनावर मारतो, कापतो, तुकडे करतो, मटन त्याचं मटन करतो आणि विकतो, त्याला खाटीक म्हणतात. पुणे नाशिक भागातले बहुतांश हिंदू खाटीक हे मल्हार सर्टिफिकेशनला म्हणजे झटका पद्धतीला विरोध करताना आता दिसत आहेत. त्या खाटकांबद्दल मला आश्चर्य वाटतंय, कारण यातले बहुसंख्य म्हणण्यापेक्षा जवळपास सगळेच खाटीक हे आपल्याकडच्या बकऱ्यांना किंवा बोकडांना हलाल करणं म्हणजे कापण्यासाठी मुसलमान खाटकाला बोलवतात. किमान एक मुसलमान खाटीक यांच्याकडे ठरलेला असतो, राखीव असतो किंवा यांच्याकडे पगारी असतो, जो बकरं कापण्याच्या आधी असा विधी केल्यासारखा जाळीदार टोपी डोक्यावर चढवतो आणि तोंडातल्या तोंडात कलमा पुटपुटतो, जो कोणाच्या बापाला आजवर ऐकता आलेला नाही आणि किंवा कळलेलाही नाही आहे हा काय बोलतो. काही लोकांना तर आमच्या गावच्या जे अनपढ लोक आहेत त्यांना विचारत होतो, मंत्र म्हणतो तो बकरं कापण्याच्या आधी. हा मुसलमान खाटीकच सल्ला मारतो, म्हणजे ते चिरा मारतो ना, बकऱ्याचा गळा चिरतो, मग ते जनावर तडफडत तडफडत पडलेलं असतं. त्या देहातून प्राण निघून गेल्यानंतर त्या जनावराला सोलून काट्यावर लावलं जातं आणि मग आमच्या हिंदू खाटीक त्याची बोटी कापून कापून तराजूत तोलून मांसाहारी लोकांना विकतात. म्हणजे हा सल्ला मारण्याचा उद्योग जे जाणता अजाणता जीव घेण्याचं पातकच म्हणायचं, ते पातक आपले हिंदू खाटीक टाळतात आणि फक्त मेलेलं बकरं कापून लोकांना खायला घालतात. आता त्यांनी त्यांचा शिरस्ता बदलावा असं कोणीच म्हणत नाही, मीही नाही म्हणत, पण जनावराला हालहाल करून हलाल करण्यापेक्षा झटक्याने संपवलं तर काय वाईट आहे. हिंदूंना खायला म्हणून आणलेला बकरा बोकड कसा कापायचा किंबहुना कसा मारायचा हे ठरवणारा तो सल्ला मारणारा मुसलमान कोण असतो? तो अधिकार दुकान ज्याचा आहे त्या हिंदू खाटकाला का नाहीये? आणि आपले हिंदू खाटीक का उगाच त्या हलाल पद्धतीला चिटकून बसलेले आहेत आजवर? आणि आज काही राष्ट्रीय सुरक्षेच्या मुद्द्यावर किंवा धार्मिकतेला विज्ञानाची जोड देत योग्य पद्धतीची कत्तल, ज्याला आपण स्लॉटर म्हणतो, स्लॉटिंग, ते व्हावं यासाठी आणि काही ठिकाणी बकऱ्याच्या मांसात गोमांसाची होणारी भेसळ रोखण्यासाठी जर झटका पद्धतीला प्रमोट करणारं मल्हार सर्टिफिकेशन आज आपल्या राज्यातला एक तरुण मंत्री पुरस्कृत करतोय, तर त्याला वेडात काढायला निघालेले हे लोक काय म्हणायचं यांना? यांच्यासाठी एकच शब्द, हे उंटावरचे शहाणे आहेत. मल्हार या नावावरून वाद, ते आमच्या देवाचं नाव आहे, होय आहे देवाचं नाव, खंडोबाचं नाव. हलाल की झटका यातलं वैज्ञानिकतेला धरून काय योग्य काय अयोग्य यावरून वाद. आणखी एक गंमत म्हणजे जे लोक बकरं मारू शकत नाहीत ते स्वतःला खाटीक म्हणून घेतात. हा सगळा उगाच निर्माण केलेला गोंधळ आहे. हलाल मटण हे खाण्यासाठी कसं अयोग्य आहे याची जाणीव जोपर्यंत सामान्य जनतेला होत नाही तोवर या वादाचा निर्णय किंवा सोक्षमोक्ष लागणार नाही. कारण परवाचीच गोष्ट आहे, धुळवडीला सगळे चाकरमानी पाव किलो अर्धा किलोपासून जे काय आहे त्याच्या खिशाला परवडेल तेवढं मटण घेण्यासाठी, मग ते हलाल आहे की झटका आहे हे न पाहता भल्या सकाळी किलोमीटरभर लांब रांगेत लागून ते विकत आणलं, घरी आणतात, खातात, धुळवड साजरी करतात. आपण जे खातोय ते योग्य की अयोग्य, कोणीतरी जाणीवपूर्वक आपल्याला असाध्य रोगांकडे ढकलतोय का? आणि आपण त्या रोगांचे कारक असणारं जे मांस आहे परवडत नाही आपल्याला आपल्या खिशाला, तरी तर खिशाला खार लावून विकत आणतोय, हे जोपर्यंत कळत नाही तोवर या वादाचा सोक्षमोक्ष लागणार नाही एवढं नक्की. हलाल आणि झटका यामध्ये अडकलेल्या सामान्य माणसाला यातलं मर्म उमजावं म्हणून मी हा शब्दप्रपंच केलेला आहे. मी व्यक्तिशः मांसाहाराला प्रमोट करत नाही, पण जे खातात त्यांना रोखतही नाही. पण आपण खातोय ते खाण्यायोग्य आहे की रोगांना निमंत्रण देणार आहे याचा विचार त्यांनी जे खातात त्यांनी जरूर करावा एवढीच विनंती करतो आणि इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.